हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे. अर्थशास्त्र economics एक छोटंसं अपडेट आहे, अपडेट पण आहे, एक चांगलं शिकवण पण आहे, धोका कसा टाळायचा हे सुद्धा या छोट्याशा मेसेजमध्ये आहे. कधी अकाउंटमधून पैसे डेबिट झाले, तुम्ही खर्च केले नाही, असं काही O T P message आलाय का? आला असेल तर कदाचित तुम्ही हायपर होता, चिडून बँकेच्या अधिकाऱ्याकडं त्याला मस्तपैकी काहीतरी गाणे सुनावता, असं कधी झालं असेल आयुष्यात किंवा झालं नसेल कदाचित. गोष्ट ऑक्टोबर दोन हजार बावीसची आहे. एक कंपनी आहे, त्याचं नाव तर काही मी घेत नाही, एबीसी म्हणून असं कंपनी असं गृहीत धरू. त्या कंपनीला तेरा चौदा एस एम एस आले की तुमच्या अकाउंटमधनं पैसे कट झाले. रक्कम होती सत्याहत्तर लाख रुपये, छोटी रक्कम अजिबात नाही. कंपनी आली टेन्शनमध्ये. कंपनीने बँकेच्या मॅनेजरला फोन केला. ही स्टोरी नाही बरं का, सत्य घटना आहे. बँकेच्या मॅनेजरला फोन केला, म्हणे आमच्या अकाउंटमधून सत्याहत्तर लाख रुपये कट झालेत. ते म्हणे सर तुम्ही पैसे netbanking मार्फत ट्रान्सफर केलेत OTP घेऊन. बँक म्हणली असं आम्ही काही केलेलं नाही. नाही म्हणे इथं आमच्याकडे सगळं दिसतंय. नेहमीप्रमाणे बँका कुठं अग्री करतात. आरबीआयचा रूल आहे, असं काही घडलं असेल सात दिवसाच्या आत तुम्ही बँकेला लेखी कळवलं की ते सायबर क्राईमच्या मदतीने पैसे तुम्हाला परत भेटतात, तुमची चूक नसेल तर ना. कंपनीने केलं, मग ते ऑडिट बसलं. बँक म्हणली आमची चूक नाही, ही तुम्ही केलेली चूक आहे. नेहमीप्रमाणे बँक अग्री करत नाही. केस गेलं ऑम्बड्समॅनकडे. ऑम्बड्समॅन म्हणजे बँकांच्या वरती असतो, म्हणजे कदाचित तुम्हाला जर सर्व्हिस बँकाने नीट दिली नाही, कंप्लेंट तुमची रिझॉल्व्ह झाली नाही, तर डायरेक्ट कोर्टात जायचं नसतं, ऑम्बड्समॅनकडे जायचं असतं. ऑम्बड्समॅननी पूर्ण चौकशी केली, ठीक आहे, म्हणे नाही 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 तुमची चूक आहे कंपनीची, आमचं काही घेणं देणं नाही, बँकेचे प्रोटोकॉल्स व्यवस्थित आहेत, प्रोसेस व्यवस्थित आहे, प्रॉब्लेम तुमचा आहे. तिथं केस कंपनी हारली, सत्याहत्तर लाख पाण्यात नाही. कंपनीने मुंबई हायकोर्टात एक रिट पिटिशन दाखल केली. त्या रिट पिटिशनमध्ये असं म्हटलं की आम्हाला कुठलेही एस एम एस आले नाही, कुठलेही ओ टी पीज आलेले नाही आणि त्या वेंडर्सला आम्ही आमच्या इंटरनेट banking ला वेंडर म्हणून रजिस्ट्रेशन सुद्धा केलेलं नाही, बेनिफिशरी सुद्धा ॲड केलेलं नाही. आपल्याला बेनिफिशरी ॲड करावं लागतं. आता कोर्टाच्या पुढे प्रश्न की हे याला सिद्ध करायचं तरी कसं, जुने एस एम एस एस कसे शोधायचे? त्यावेळेस बँकेनी सर्व्हिस प्रोव्हायडर्स जे होते म्हणजे रेडिफ मेल आणि एअरटेलला आदेश दिले की तुम्ही या बँकेचे या बँकेकडनं या कंपनीच्या ऑथराईज रिप्रेझेंटेटिव्हला आलेले एस एम एस एसचा लॉग आम्हाला सबमिट करा. रेडिफलाही सांगितलं की ईमेल आले होते का, त्याचं लॉग आम्हाला सबमिट करा. आणि हे लॉग सबमिट झाल्यानंतर असं कळालं की असले कुठलेही ओ टी पीज आले नव्हते, असले कुठलेही ईमेल्स आले नव्हते ज्याच्यात ओ टी पीज होते. हे एक प्युअर केस आहे बँक फ्रॉडची.
कंपनीला डिसिजन त्यांच्या फेवरमध्ये भेटला, पैसे परत आले सत्याहत्तर लाख रुपये. पण याच्यातून आपल्याला एक असायला शिकायला भेटतं की इकॉनॉमिक फ्रॉड्स सगळीकडे प्रिव्हेलंट आहेत. कदाचित आपल्यासोबत खूप लोकांसोबत ते झालंही असेल, आपण त्याच्यावर कदाचित काळजी घेतली आहे का नाही घेतली हे मला तर माहीत नाही, पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्याच्या पुढे तरी तुम्ही काळजी घ्या आणि असे रूल्स आहेत जे तुम्हाला वाचवू शकतात. याचा दुसरा मेसेज क्लिअर आहे की बँकेत जास्त पैसे ठेवू नका. आता जास्त म्हणजे किती हा पर्सन टू पर्सन आकडा व्हेरी होऊ शकतो, तो तुमचा वैयक्तिक डिसिजन आहे. पण हे सगळं तुम्ही सांगितलं सर, पण हे पैसे ठेवू कित कुठं? आता हे पैसे कुठं ठेवू, कुठं लावू, काय करू, ह्याच्याबद्दल जर तुम्हाला उत्तर असेल, उत्तर पाहिजे असेल तर तुम्हाला त्याच्यासाठी माझ्याकडं चहाला यावं लागेल. कसं यायचं? ईमेल I D आहे, पाठवा, तुमच्या प्रश्नाला माझं उत्तर भेटल. चहावर आपण ही चर्चा करू, चाय पे चर्चा. आज इथंच थांबूया. वाट बघतोय तुमच्या ईमेलची. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो, भेटत राहा. नमस्कार.